मानवतेला काळिंबा फासणारी घटना भोसरी पोलीस स्टेशन हद्दीत चक्रपाणी वसाहतीत घडलेली आहे. बौद्ध समाजाची दलित चिमुरडी अवघ्या 12 वर्षाची असणारी, ती इयत्ता सहावीमध्ये शिकत होती. घरी तिच्या आजोबा आणि ती असताना तिला एका नराधमानी चिठ्ठीवरती नंबर दिला आणि तोच नंबर तिने तिच्या हातावर सुद्धा लिहिला. तिच्यासोबत काय घडलं हे काही कळायला मार्ग नाही. तिने त्या ठिकाणी आत्महत्या केलेल्या स्थितीमध्ये घरामध्ये तिचा मृतदेह आढळलेला आहे आणि मृतदेहाचा पंचनामा झाला त्यावेळेस तिच्या खिशात एक चिठ्ठी सापडली आणि तिच्या हातावरती एक दोन वेळा एक नंबर लिहिण्यात आलेला आहे. त्या चिठ्ठीमध्ये सुद्धा नंबर आहे आणि हातावर सुद्धा नंबर आहे. तिने या नंबर लिहिण्याच्या पाठीमागे हे कारण आहे की माझ्या आत्महत्येस हे जबाबदार आहे. त्यामुळे भोसरी पोलीस स्टेशननी याच्यामध्ये सखोल चौकशी करणं गरजेचं होतं. परंतु दलित कुटुंब आहे, बौद्ध समाजाचं कामगार कुटुंब आहे, ग्रामीण भागामध्ये पुण्यामध्ये पोट भरण्यासाठी आलेलं कुटुंब आहे आणि या नराधम आरोपीला सुद्धा याची जाणीव होती की हे गरीब आहेत, मजूर आहेत, दलित आहेत, हे माझं काही करू शकत नाही. म्हणून घरापर्यंत जाऊन त्यांनी चिठ्ठी देण्याचं काम केलं आणि अतिशय चिमुरडी 12 वर्षाच्या मुलीला हे सहन झालं नाही. तिच्यासोबत काय घडलं याचा तपास लागला पाहिजे. तिच्यासोबत लैंगिक अत्याचार झालाय का याचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट आणखी आलेला नाही. आणि या घटनेमध्ये 1 महिना 11 दिवस झालेले असताना सुद्धा कसलाही त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला नाही. ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे की यामध्ये आरोपीला पाठीशी घालू नये. त्याचे व्हीडीआर, सीडीआर, मोबाईल लोकेशन आधुनिकपणे तपास झाला पाहिजे आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या दलित मुलीवरती जो अन्याय झाला त्याला वाचा फुटली पाहिजे, असे असणारी मागणी या माध्यमातून मी गृहमंत्र्याला करतोय, महिला आयोगाला करतोय, अनुसूचित जाती जमाती आयोगाला करतोय. यात ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, 306 दाखल झाला पाहिजे. एवढंच नाही तर पोक्सोचा गुन्हा सुद्धा दाखल झाला पाहिजे आणि याच्यात सखोल चौकशी करून प्रकरण बाहेर आलं पाहिजे. आज 1 महिना 11 दिवस झालं, कुटुंब वन वन भटकतंय, पोलिसांच्या खेटा मारतंय, पोलीस स्टेशनला जातंय, पण गुन्हा काही दाखल होत नाही. तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो.
सांगा काय?
आम्हाला सकाळ जाताना पण फ्रेश बोलली, हे केलं, नंबर ते म्हणते, नंबर लिहून दिला हातावर तिच्या. दोन वेळेस नंबर हाई, खिशात पण चिठ्ठी हाई. पोलीस लोक असं म्हणतात की तो आम्हाला काहीतरी सुदावा भेटला पाहिजे, त्यावरच आम्ही गुन्हा दाखल करू शकतो त्याच्यावर.
न्याय पाहिजे.
न्याय पाहिजे आम्हाला.
बोलता.
आमची लहान मुलगी 12 वर्षाची, आम्ही घरी सोडून कामाला गेलेलो असताना तिने घरामध्ये आत्महत्या केली. का आत्महत्या केली हे पोलिसांना आम्हाला अजूनही तिच्या हातावर नंबर सापडलेला आहे, तोच नंबर चिठ्ठीवर सापडलेला आहे. मग त्या ज्याचा नंबर आहे त्यांना नंबर का दिला, त्याच्यावर गुन्हा का दाखल होत नाही? हा, तिने एवढा पुरावा सोडून गेली असताना तिच्यावर गुन्हा दाखल व्हावा, त्या मुलावर गुन्हा दाखल व्हावा आणि ह्याची पूर्ण चौकशी करावा अशी विनंती आम्ही पोलीस स्टेशन.